सत्यवती म्हणाली, ऋषिवर्य, सगळीकडे लोक आहेत, ते बघतील ना? ठीक आहे, मी त्यांचाही बंदोबस्त करतो. असे म्हणून त्यांनी सभोवती प्रचंड मोठ्या प्रमाणात धुके निर्माण केले. होडी पलीकडे एका बेटाला जाऊ लागली. दोघेही बेटावर उतरले. त्यांचे मिलन झाले. पण पराशर म्हणाले, आता मला माझी तीर्थयात्रा अगोदर पूर्ण केली पाहिजे. मी तीर्थयात्रा करून आलो की आपण विवाह करूया. नाही ऋषिवर्य, आपले प्रकृतीधर्म वेगळे आहेत. मला जन्मभर आश्रमात राहणे जमणार नाही. मी आपली इच्छा पूर्ण केली. आता आपण एकमेकांचा निरोप घेतलेला बरा. पराशरनी पण जास्त ताणून धरले नाही. त्या एका मोहाच्या क्षणी त्यांना विवाह करावा असे वाटले होते. पण आता तीर्थयात्रा पूर्ण करणे महत्त्वाचे होते. म्हणून तिचा निरोप घेताना म्हणाले, ठीक आहे, तुझ्या इच्छेप्रमाणे होईल. आशीर्वाद देत म्हणाले, तू राजाची राणी होशील. आशीर्वाद प्राप्त होताच तिला खूप आनंद झाला. आनंदाच्या भरात ती परत आली. पण पराशरची गोष्ट ती कुणापाशी बोलली नाही. आपण कुमारिकाच आहोत अशा पद्धतीने वागत राहिली. पण निसर्ग आपल्या गोष्टी करीतच असतो. काही महिन्यांनी तिच्या लक्षात आले, आपण गरोदर आहोत. आता मात्र सर्व लोकांना आपले गुपित समजेल म्हणून तिने वस्ती सोडली आणि त्या बेटावर जाऊन राहिली. 9 मास पूर्ण होताच तिला एक मुलगा झाला. तो तसाच तेथे टाकून ती परत घरी आली. त्या बेटावर काही लोकांची वस्ती होती. त्यांना तो मुलगा सापडला. त्यांनी त्याचे पालनपोषण केले. नाव ठेवले व्यास. मुलगा थोडा कुरूप होता. त्याच्या पाठीवर कुबड होते. पण मुलगा बुद्धीने तेज होता. आपण ऋषी बनायचे हे त्याचे बालपणीचे स्वप्न होते. म्हणून तो स्वतःच एका गुरुकुलात भरती झाला. तेथे अनेक विषयांचे अध्ययन केले. पण मोठे तप करून ऋषीपद प्राप्त करून घेतले. गुरुकुलात अध्ययन करताना एक गोष्ट त्यांच्या लक्षात येत होती. वेद हे एकसंघ नाहीत. ते लय, सूर अशा पद्धतीने एकसंघ असलेले वेद एकत्रित करायला हवेत असे त्याला त्याच वेळी वाटत होते. पण इतके अवघड काम करायला जी बुद्धीची प्रखरता हवी ती अजून प्राप्त झाली नव्हती. बुद्धीचा विकास अजून व्हायचा होता. पण अध्ययन पूर्ण झाले. तप करून ऋषीपद प्राप्त केले. त्यावेळी त्याच्या बुद्धीचा विकास झाला होता. बुद्धी प्रखर बनली होती आणि आता तर त्यांच्यातील प्रतिभा बुद्धीला दिशा देत होती. अशा वेळी त्याने निर्णय घेतला, आता काहीतरी करायला हवे. तो चिंतन करू लागला. अध्ययन करतानाच विषय परत डोक्यात जागा झाला आणि त्याने वेदांचे संकलन करण्याचे महान कार्य आपल्या डोक्यावर घेतले.